श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. कसा भाग दिलेला आहे? ज्या प्रकारे एका गावामध्ये राम आणि श्याम होते. राम यांना अनेक लोक भेटायला येत असत. राम नुसत्या सहवासातूनच बघा प्रत्यक्षपणे लोकांना कितीतरी गोष्टी सांगण्याची रामची पद्धत अतिशय प्रभावी होती. त्यामुळे त्याच्या भेटीला येणारा प्रत्येक माणूस तिथून निघताना प्रेरणा घेऊन जात असे. एकदा एक गृहस्थ म्हणजे श्याम रामला भेटायला आला. नेहमी काही वेळ ते त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयांवर बोलत असे. पण त्या दिवशी राम त्यांना म्हणाला, क्षमा करा, पण आता माझी मंदिरात जाण्याची वेळ झाली आहे, त्यामुळे मी आता तुमच्याशी बोलू शकत नाही. यावर श्याम म्हणाला, हो का, मला सुद्धा येथून मंदिरातच जायचे होते, त्यामुळे आता आपण सोबतच मंदिरात जाऊ आणि पूजा करू. हे उद्गार ऐकून राम किंचित हसला आणि म्हणाला, परंतु मला तुम्ही जात असलेल्या मंदिरात जायचे नाही, माझे मंदिर वेगळे आहे. म्हणजे काय हे त्याला कळलंच नाही. तरीही त्या श्यामने रामसोबत येण्याचा आग्रह केला. राम म्हणाला, ठीक आहे, तुमचा हट्ट आहे तर चला माझ्याबरोबर. असे म्हणून त्या श्यामला आपल्यासोबत घेऊन गेले. राम ज्या ठिकाणी गेले ते ठिकाण बघून त्या श्यामला मोठा धक्का बसला. पण मनापासून रामचे पाय धरावेसे वाटले, कारण राम एका वृद्धाश्रमात गेले होते आणि तेथील वृद्धांची ते सेवा करत होते.
ते म्हणाले, हेच माझे मंदिर आहे आणि हीच जनसेवा आणि हीच ईश्वर सेवा आहे. त्या श्यामच्या मनात रामचा आदर कित्येक पटीने वाढला. म्हणून जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. आपण कोणाला मदत करत नाही. आपल्याला कोणी सांगितलं की आपण बघा प्रत्यक्षपणे एखादं काम करायचं म्हटलं तर आपण लाजतो. आपल्या आजूबाजूचा परिसर ज्यामुळे आपल्याला रोग आजार होत असतात, ते न होण्यासाठी आपण आपला परिसर, आपला घर स्वतःहून जर स्वच्छ केलं तर नक्कीच आजारसुद्धा दूर होतील की नाही, असलेले रोगसुद्धा नाहीसे होतील. परंतु आपण झाडूच घ्यायला लाजतो. लोक माझ्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतील हे आपण आपल्या मनात चाललेलं असतं. परंतु विचार करा, जर आपला परिसर स्वच्छ असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आपल्याला कुठल्याही प्रकारचे बघा जी घाण आहे त्या घाणीचा दुर्गंधसुद्धा येणार नाही. हे आपण स्वतःहून केलं पाहिजे. आपण काय करत असतो, आपल्या घरातला कचरा दुसऱ्यांच्या दारी टाकत असतो. मग ही जनसेवा झाली का? नाही. आता एखाद्याला मदत करायची, एखाद्याला सांगून मदत करणं ग बघा एखादा हायवे प्रवास करत असताना त्याला हायवे पार करायचा आहे, परंतु रस्ता पार करत असताना एखादी बघा वयस्कर व्यक्ती असते, वयस्कर व्यक्ती असताना त्यांना रस्ता पार करायचा आहे. जर आपण प्रत्यक्षात त्यांना जर मदत केली तर बघा प्रत्यक्षपणे लोकसुद्धा आपल्याला चांगलेच बोलतील. जर जाणून बुजून आपण त्यांना जर मदत केली नाही तर शेवटी लोकसुद्धा आपल्याला हसतील. आपण स्वतःहून का लाजतो? कारण जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. एखादी गृहस्थ, एखादी व्यक्ती आपल्या शेजारी असते, ते सुद्धा आपल्याला एखादं काम सांगतात.
एखादी आजारी व्यक्ती आहे आणि त्यांनी जर आपल्याला एखादं काम सांगितलं की मला एखादी गोळी आण किंवा औषध आण, तर आपण नकार देतो. आपण अनेक प्रकारची कारणं देतो, परंतु कारणं देऊन ती व्यक्ती पुन्हा आपल्याला काम सांगेल का हो? नाही. त्यांच्या नजरेतून आपण कमी होतो. म्हणजे विचार जर केला, आपल्याला जनसेवा करायची, हीच खरी ईश्वर सेवा आहे. आपण काय घेऊन जाणार आहोत समजलं पाहिजे, बरोबर की नाही? या ईश्वर सेवेमध्ये, या जनसेवेमध्ये जर पाहायला गेलो तर नक्कीच सेवा ही खूप महत्त्वाची आहे. कुठलंही काम असेल तर आपण लाजायचं नाही. ज्याप्रमाणे राम प्रत्येकाला मदत करायचा, परंतु श्यामने पाहिलं की रामचा प्रवास कसा आहे, कारण रामला भेटायची खूप इच्छा होती. परंतु जेव्हा राम प्रत्यक्षात म्हणाला आता माझी मंदिरात जायची वेळ झालेली आहे, तेव्हा श्याम म्हणाला मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार. परंतु राम म्हणाला की माझं मंदिर वेगळं आहे. यावर श्याम आश्चर्यचकित झाला की रामचं मंदिर तरी कोणतं आहे, राम कोणती सेवा करत आहे. परंतु रामने उत्तर दिलं की तुम्ही जात असलेल्या मंदिरात मला जायचं नाहीये, माझं मंदिर हे वेगळं आहे. तरीसुद्धा श्यामने बघा मंदिरात येण्यासाठी प्रचंड आग्रह केला, हट्ट केला आणि त्यामुळे त्या श्यामला राम घेऊन गेला. आणि नंतर राम जिथे गेला तिथे एक वृद्धाश्रम होता आणि त्या वृद्धाश्रमामध्ये प्रत्येक वृद्धांची तो सेवा करत होता. हे श्यामने पाहिलं आणि श्यामने पाहताच श्यामने रामचे पाय धरले. हीच खरी ईश्वर सेवा आहे ना. आपण आई वडिलांना बघा नमस्कार सुद्धा करत नाही. ज्याप्रमाणे आई वडिलांना आपण वृद्धाश्रमात ठेवतो, पण ज्या आई वडिलांनी आपल्याला मोठं केलं, ज्या आई वडिलांनी आपल्याला संस्कार दिले, त्याच आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवून काय आपण कमावलं? असं होता कामा नये.
ज्याप्रमाणे ईश्वर सेवा प्रचंड सामर्थ्याचा आणि सर्वात मोठा सेवेचा भाग आहे, तिथे आपण कधी कमी पडायचं नाही. आपल्याला आदर मिळो, मान सन्मान मिळो, त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, परंतु कर्तव्य काम करणं खूप गरजेचं आहे. कुठलीही सेवा कमी नसते, त्याचं महत्त्व कमी नसतं, परंतु आपण किती भक्तिभावाने करत आहोत हे महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिला, जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा. जय जय रघुवीर समर्थ.